नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करू आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, सशस्त्र सीमा बलाच्या महासंचालकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अमृत मोहन प्रसाद. सशस्त्र सीमा बल किंवा याला आपण काय म्हणतो एस एस बी याच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अमृत मोहन प्रसाद यांची. या सशस्त्र सीमा बलाची स्थापना वीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि सध्या नवीन महासंचालक बनलेले आहेत अमृत मोहन प्रसाद. यांच्या अगोदर या एस एस बीचे महासंचालक होते दलजीत सिंग चौधरी. सशस्त्र सीमा बल जे आहेत रे गृह मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली काम करणार दल आहे बघा, आणि म्हणून याचे जबाबदार मंत्री आहेत सध्या गृहमंत्री अमित शहा. एस एस बी हे दल नेपाळ आणि भूतान सीमेचं रक्षण करणारं दल आहे. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये तेजिंदर सिंग यांची नुकतंच आपल्या भारतीय हवाई दलाची किंवा भारतीय वायुदलाची उपप्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली आहे. सी I S एफचे महासंचालक बनलेले सध्या नवीन राजविंदर सिंग भाटी, तर बी एस एफचे महासंचालक बनलेले सध्या दलजीत सिंग चौधरी हे अगोदर या एस एस बीचे महासंचालक होते. आणि आसाम रायफलचे नवीन महासंचालक बनलेले आहेत विकास लखेरा. प्रश्न क्रमांक दोन, दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अतिशी मार्लोना. दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत आता? अतिशी मार्लोना या बनलेले आहेत बघा, कारण अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यामुळंच आतिशी मार्लोना ज्या आहेत त्या दिल्लीच्या एकूण आठव्या क्रमांकाच्या मुख्यमंत्री तर तिसऱ्या क्रमांकाच्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या आहेत. दिल्लीच्या पहिल्या क्रमांकाच्या महिला मुख्यमंत्री होत्या सुषमा स्वराज, त्यानंतर याच दिल्लीच्या दुसऱ्या क्रमांकाच्या महिला मुख्यमंत्री होत्या शीला दीक्षित आणि आता तिसऱ्या क्रमांकाच्या महिला मुख्यमंत्री बनलेले आहेत अतिशी मार्लोना. दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी करण्यात आलेली आहे. मात्र दिल्लीला राष्ट्रीय राजधानी प्रदेश म्हणून घोषित करण्यात आलेला आहे एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी. दिल्लीला आपली राजधानी जी आहे तर ती एकोणीसशे अकरा साली हलवण्यात आली होती बघा. या अगोदर आपली राजधानी होती कोलकाता या ठिकाणी, म्हणजे त्या त्यावेळीच्या कलकत्ता या ठिकाणी, आणि एकोणीसशे अकरा साली ही राजधानी दिल्ली या ठिकाणी हलवण्यात आलेली आहे आणि राष्ट्रीय राजधानी प्रदेश म्हणून घोषित करण्यात आलेला आहे दिल्लीला एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी. दिल्ली या शहराची रचना सर एडविन लुटियन्स आणि सर हर्बर्ट बेकर यांनी केलेली आहे. दिल्लीचे उपराज्यपाल आहेत सध्या विनय कुमार सक्सेना. दिल्ली विधानसभेत सदस्यसंख्या आहे सत्तर. दिल्लीमध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत सात आणि राज्यसभेच्या सीट आहेत तीन.
पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीस डॅश डॅश या देशाने जिंकली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, भारत. दोन हजार चोवीसची आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी कोणत्या देशाने जिंकलेली आहे? तर आपल्या भारत देशाने जिंकलेली आहे बघा. या ट्रॉफीची सुरुवात दोन हजार अकरा साली करण्यात आलेली होती आणि दोन हजार चोवीसला पार पडलेली ही आठव्या क्रमांकाची आवृत्ती होती. ही आवृत्ती आठ ते सतरा सप्टेंबर दरम्यान पार पडलेली आहे. कोणत्या ठिकाणी? चीनमधील हुलुनबूर या ठिकाणी. आणि यामध्ये आपला भारत देश विजेता ठरलेला आहे, तर चीन उपविजेता ठरलेला आहे. आपल्या भारताने आतापर्यंत पाचव्यांदा या आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफीचे विजेतेपद पटकावलेलं आहे. प्रश्न क्रमांक चार. डॅश डॅश या देशामध्ये आलेल्या यागी चक्रीवादळाचा तडाखा बसल्यानंतर मदत म्हणून भारताने ऑपरेशन सद्भाव मोहीम राबविली आहे. याचं उत्तर आहे व्हिएतनाम. व्हिएतनाम या देशामध्ये नुकतंच यागी चक्रीवादळ आलेलं होतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि म्हणूनच व्हिएतनाम या देशाला मदत म्हणून आपल्या भारताने ऑपरेशन सद्भाव ही मोहीम राबविलेली आहे. आता यागी हे चक्रीवादळाबद्दल आपण पाठीमागे देखील पाहिलेलं आहे बघा. यागी हे चक्रीवादळ व्हिएतनाममध्ये येण्या अगोदर चीनमध्ये देखील आलेलं होतं आणि यागी या चक्रीवादळाला यागी हे जे नाव आहे तर ते जपान या देशाने दिलेलं आहे. कोण्या देशाने दिलेलं आहे नाव? तर यागी हे नाव जपान या देशाने दिलेलं आहे. आता इतर काही जे ऑपरेशन आहेत किंवा इतर जे काही आपल्या देशाच्या मोहीम आहेत त्याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. इस्रायल आणि हमास युद्धामधून आपल्या भारतीयांना बाहेर काढण्यासाठी आपल्या देशाने ऑपरेशन अजय नावाची मोहीम राबविलेली होती. हैती या देशातील हिंसाचारामधून भारतीयांना परत आणण्यासाठी आपल्या देशाने ऑपरेशन इंद्रावती नावाची मोहीम राबविलेली होती बघा. तर गेल्या वर्षी म्यानमारमध्ये जे मोचा चक्रीवादळ आलेलं होतं तर त्यामध्ये प्रभावित झालेल्यांना मदत करण्यासाठी आपल्या देशाने ऑपरेशन करुणा नावाची मोहीम राबविलेली होती. तर सुदानमधील देशांतर्गत युद्धामध्ये अडकलेल्या भारतीयांची सुटका करण्यासाठी आपल्या देशाने ऑपरेशन कावेरी नावाची मोहीम राबविलेली होती. प्रश्न क्रमांक पाच. चौथी दक्षिण आशियाई ज्युनियर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक पदके डॅश डॅश या देशाने जिंकली आहेत. याचं उत्तर आहे आपला भारत देश. चौथ्या क्रमांकाची दक्षिण आशियाई ज्युनियर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धा जी पार पडलेली आहे दोन हजार चोवीसची, या स्पर्धेमध्ये आपल्या भारत देशाने एकूण अठ्ठेचाळीस पदके जिंकलेली आहेत बघा. किती? अठ्ठेचाळीस. म्हणजे या स्पर्धेमध्ये सर्वाधिक पदके जिंकणारा देश ठरलेला आहे आपला भारत देश. आता या स्पर्धेविषयी काही महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. ही स्पर्धा जी आहे तर ती तमिळनाडूमधील चेन्नई या ठिकाणी पार पडलेली आहे. या स्पर्धेची सुरुवात दोन हजार सात साली करण्यात आलेली होती आणि या स्पर्धेमध्ये सहभागी देश होते सात. सात देश कोणते सहभागी होते? तर त्यामध्ये भारत, पाकिस्तान, श्रीलंका, मालदीव, बांगलादेश, भूतान आणि नेपाळ हे सात देश या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले होते. आणि आपल्या भारतीय संघाचे खेळाडू जे होते तर या स्पर्धेमध्ये एकूण बासष्ट खेळाडू सहभागी झालेले होते बघा. या बासष्ट खेळाडूपैकी अठ्ठेचाळीस खेळाडूंनी आपल्या पदके जिंकलेली आहेत. या अठ्ठेचाळीस पदकामध्ये एकवीस सुवर्ण पदके, बावीस रौप्य पदके आणि पाच कांस्य पदके आहेत. आपल्या भारत देशाने सर्वाधिक अठ्ठेचाळीस पदके जिंकलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती श्रीलंका या देशाने पस्तीस पदके जिंकलेले आहेत. तिसऱ्या क्रमांकावरती बांगलादेशाने तीन पदके जिंकलेले आहेत. त्यानंतर मालदीवने दोन पदके आणि नेपाळने एक पदक जिंकलेलं आहे.
प्रश्न क्रमांक सहा, दक्षिण भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री समीक्षक पुरस्कार डॅश डॅश यांनी जिंकला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, ऐश्वर्या राय. दक्षिण भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार किंवा यालाच काय म्हटलं जातं, सीमा किंवा South Indian International Movie Awards म्हणून देखील या पुरस्काराला ओळखलं जातं बघा. यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री समीक्षक पुरस्कार कोण जिंकलेला आहे? ऐश्वर्या राय यांनी जिंकलेला आहे पोनियन सेल्विन टू या चित्रपटासाठी. या सीमा अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये दोन चित्रपट कॅटेगरीमध्ये पुरस्कार देण्यात आलेले आहेत बघा. एक म्हणजे तमिळ आणि दुसरा म्हणजे मल्याळम. तमिळ चित्रपटामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार जेलर या चित्रपटाला देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार पोनियन सेल्विन टू या चित्रपटासाठी चियान विक्रम यांना देण्यात आलेला आहे. तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार अन्नपूर्णी या चित्रपटासाठी नयन तारा यांना देण्यात आलेला आहे. आता समीक्षक कॅटेगरीमध्ये जर पुरस्कार बघितले आपण तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार देण्यात आलेला आहे मावीरन या चित्रपटासाठी शिवा कार्तिकेयन यांना. तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे पोनियन सेल्विन टू या चित्रपटासाठी ऐश्वर्या राय यांना. आता मल्याळम कॅटेगरीमध्ये जर बघितलं आपण तर यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार नानपाकल नैराथुत मायाक्कम या चित्रपटाला देण्यात आलेला आहे. या मल्याळम कॅटेगरीमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार दोन हजार अठरा या चित्रपटासाठी टोविनो थॉमस यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार अन्नस्वरा राजन यांना देण्यात आलेला आहे नेहरू या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार नकारात्मक भूमिकेसाठी देण्यात आलेला आहे आर डी एक्स या चित्रपटासाठी विष्णू अगास्ते यांना. प्रश्न क्रमांक सात, एकोणीसशे एकोणपन्नास नंतरचे सर्वात शक्तिशाली टायफून बेंबिका डॅश डॅश या शहरात आले आहे. याचं उत्तर आहे शांघाय. चीनमधील शांघाय या शहरामध्ये नुकतंच टायफून बेंबिका आलेलं आहे बघा, जे की एकोणीसशे एकोणपन्नास नंतरचे सर्वात शक्तिशाली टायफून आहे. या टायफूनचा वेग आहे एकशे एक्कावन्न किलोमीटर प्रति तास. टायफून शानशान नुकतंच जपान या देशामध्ये आलेलं होतं आणि या टायफूनला शानशान हे नाव दिलेलं होतं हाँगकाँग या देशाने. त्यानंतर जपान या देशामध्ये नुकतंच एमफिल नावाचं देखील टायफून आलेलं होतं. आसना नावाचं चक्रीवादळ आपल्या भारतामधील गुजरात राज्यामध्ये आलेलं होतं बघा आणि ह्या चक्रीवादळाला आसना हे नाव पाकिस्तान या देशाने दिलेलं आहे. रेमेल नावाचं चक्रीवादळ बंगालच्या खाडीमध्ये आलेलं होतं आणि या चक्रीवादळाला रेमेल हे नाव जे आहे तर ते ओमान या देशाने दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्र राज्य हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे हेमंत पाटील. आपल्या देशातील पहिले हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र जे आहे तर ते आपल्या महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यातील वसमत या ठिकाणी उभारण्यात येणार आहे आणि याच्या अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे हेमंत पाटील यांची. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये हळदीचा जिल्हा म्हणून आपण सांगली जिल्ह्याला ओळखतो बघा. आपल्या राज्यामध्ये हळद संशोधन केंद्र आहे सांगली जिल्ह्यातील डिग्रज या ठिकाणी. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष बनलेले आहेत नुकतंच प्यारे जिया खान आणि याच आपल्या महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे उपाध्यक्ष बनलेले आहेत चेतन खेराज देडिया.
महाराष्ट्र दहशतवादी पथक म्हणजेच ए टी एसचे नवीन प्रमुख बनलेले आहेत नवल बजाज. प्रश्न क्रमांक नऊ, भारतीय नौदलाने डॅश डॅश या देशाच्या काकाडू दोन हजार चोवीस या नौदल युद्ध सरावात सहभाग घेतला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन ऑस्ट्रेलिया. काकाडू दोन हजार चोवीस हा कोणत्या देशाचा नौदल सराव आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशाचा नौदल सराव आहे बघा. आणि याच काकाडू दोन हजार चोवीस नौदल सरावामध्ये आपल्या भारतीय नौदलाने देखील सहभाग घेतलेला आहे. आपल्या देशाचा नौदल दिवस आपण चार डिसेंबर रोजी साजरा करतो आणि दोन हजार चोवीस हे जे वर्ष आहे तर ते आपल्या भारतीय नौदलानं नौदल नागरिकांचं वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. सध्या आपल्या भारतीय नौदलाचे सव्वीसाव्या क्रमांकाचे नवीन प्रमुख बनलेले आहेत दिनेश कुमार त्रिपाठी आणि आपल्या भारतीय नौदलाचे उपप्रमुख आहेत कृष्ण स्वामीनाथन. प्रश्न क्रमांक दहा, डॅश डॅश या राज्य सरकारने सतरा सप्टेंबर हा दिवस प्रजापालन दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. याचं उत्तर आहे तेलंगणा. तेलंगणा राज्य सरकारने सतरा सप्टेंबर हा जो दिवस आहे तर तो प्रजापालन दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तेलंगणा या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदा रोजी करण्यात आलेली आहे. या राज्याची राजधानी आहे हैदराबाद. तेलंगणा राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत रेवंत रेड्डी, तर नवीन राज्यपाल बनलेले आहेत जिष्णुदेव वर्मा. तेलंगणा राज्यामधील विधानसभा सदस्य संख्या आहे एकशे एकोणीस. तेलंगणा या राज्यामध्ये विधान परिषद हे देखील सभागृह आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणच्या विधान परिषदेची सदस्य संख्या आहे चाळीस. आपल्या देशामध्ये एकूण सहा राज्यामध्ये विधान परिषदे सभागृह आहे बघा. ते सहा राज्य कोणते आहेत? उत्तर प्रदेश, बिहार, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि आपलं महाराष्ट्र. या सहा राज्यामध्येच आपल्या देशामध्ये सध्या विधान परिषदे सभागृह आहे. तेलंगणा राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत सतरा, तर राज्यसभेच्या सीट आहेत सात. आपल्या महाराष्ट्रातील चार जिल्ह्यांची सीमा जी आहे तर ती तेलंगणा राज्याला लागून आहे बघा. ते चार जिल्हे आहेत नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली. आपल्या महाराष्ट्रातील सर्वाधिक जिल्ह्याची सीमा जी आहे तर ती मध्य प्रदेश राज्याला लागून आहे. किती? आठ जिल्ह्याची सीमा मध्य प्रदेश या राज्याला लागून आहे. प्रश्न क्रमांक अकरा, भारतीय महिला फुटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी डॅश डॅश यांची नियुक्ती केली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन संतोष कश्यप. आपल्या भारतीय महिला फुटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? संतोष कश्यप यांची. भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक आहेत मनोले मॉर्केल, हे जे आहेत ते स्पेनचे आहेत बघा. भारतीय महिला हॉकी संघाचे मुख्य प्रशिक्षक आहेत सध्या हरिंदर सिंग, तर भारतीय पुरुष हॉकी संघाचे मुख्य प्रशिक्षक आहेत दक्षिण आफ्रिकेचे क्रॅक फुलटन. आणि नुकतंच आपल्या भारतीय ज्युनियर हॉकी संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी निवड करण्यात आलेली आहे पी आर श्रीजेश यांची. प्रश्न क्रमांक बारा, तेजस लढाऊ विमानाची पहिली महिला पायलट डॅश डॅश बनले आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक एक मोहना सिंग.
तेजस लढाऊ विमानाची पहिली महिला पायलट कोण बनलेले आहेत? मोहना सिंग या बनलेले आहेत बघा. मोहना सिंग यांना दोन हजार वीस सालचा नारी शक्ती पुरस्कार देण्यात आलेला होता. हा जो दोन हजार वीस सालचा नारी शक्ती पुरस्कार होता तर तो तीन महिलांना देण्यात आलेला होता. त्यामध्ये एक होत्या मोहना सिंग, दुसऱ्या होत्या अवनी चतुर्वेदी आणि तिसऱ्या होत्या भावना कांत. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये सुखोई फायटर जेटची पहिली महिला पायलट बनलेल्या होत्या अवनी चतुर्वेदी. सुखोई फायटर जेटची पहिली महिला पायलट कोण बनलेल्या होत्या? अवनी चतुर्वेदी या बनलेल्या होत्या बघा. आणि या सुखोईमध्ये उड्डाण करणाऱ्या आपल्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या प्रतिभाताई देवीसिंह पाटील. राफेल विमान उडवणारी पहिली महिला पायलट बनलेल्या होत्या शुभांगी सिंग. भारतीय नौदलाची पहिली महिला पायलट कोण होत्या? तर त्या होत्या लेफ्टनंट शिवांगी. आणि प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये भाग घेणाऱ्या वायुसेनेच्या पहिल्या महिला बनलेल्या होत्या भावना कांत. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. देशातील पहिली वंदे मेट्रो ट्रेन कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे बघा. आणि ही जी आपल्या देशातील पहिली वंदे मेट्रो ट्रेन आहे तर या ट्रेनचं नवीन नामकरण देखील करण्यात आलेलं आहे. ते जर तुम्हाला माहिती असेल तर ते देखील कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत रोज स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या या व्हिडिओला, आपल्या या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडी आणि जे केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.